इसका निरोप दिल्याने नाते तुटे. अध्यक्ष महावंदनीय गुरुजी, इथं उपस्थित माझे मित्र मैत्रिणी, सर्वांना माझे नमस्कार. आज आपण निरोप समारंभासाठी एकत्र झालो. या दिवशी मीच नाही, सर्वजण खूप भावूक झाले. घेताना हा निरोप शाळेचा आले भरून याड. शाळेचा दिवस बनला स्मरणाचा पुस्तकात पाहणे. काही वर्षापूर्वी
या वीणा वरदंड.
आदरणीय सर्व शिक्षकवृंद, आज आपल्या शाळेत चौथीच्या मुलांचा निरोप समारंभ यासाठी आपण येथे जमले आहोत. निरोप म्हणजे नेमकं काय? नि म्हणजे निस्वार्थ, रो म्हणजे रोषविरहित, प म्हणजे पक्की मैत्री. निरोपाचा क्षण नाही, शुभेच्छाचा सण आहे. निरोपाचा क्षण नाही, शुभेच्छाचा सण आहे. पाऊल बाहेर पडताना रेंगाळणारा मन आहे. आता आम्ही पाचवीला जाणार आहोत ही भावना मनाला खूप आनंद देत आहे. पण ही शाळा सोडून जावे लागेल म्हणून याचाही दुःख वाटत आहे. इयत्ता पहिलीपासून गोड आठवणी आम्हाला या शाळेमध्ये मिळाल्या. खूप नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या. चांगल्या व वाईट गोष्टी समजल्या. शाळेतले सर्व शिक्षकांनी आम्हाला खूप लाड पुरवले, डोक्यावर हात ठेवून समजावून सांगितले. आमच्या शाळेतले मामीसुद्धा कधीही रागवले नाही. तर या यांचे थोडक्यात गुणगान बोलण्यासाठी हे कार्यक्रम आयोजन केलं आहे. एवढे बोलून मी माझे प्रस्ताविक थांबवते. धन्यवाद.
तेरी वीणा की
जीवन कसं असतं त्याबद्दल थोडक्यात बोलणार आहे. शाळा हा दोन अक्षरी शब्द, जिथे आपण पहिल्यांदाच शाळेत आलो, आपल्या घरच्यांना सोडून, त्यावेळीही आमच्या डोळ्यात अश्रू होते. आजही आमच्या डोळ्यात अश्रू आहे. माझे वर्ग शिक्षक बेनीसूर सर नेहमी सांगायचे की जीवन परत मिळत नाही, काहीतरी मोठे अधिकारी व्हावे असे सांगायचे. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते.
जय माँ सरस्वती, जय माँ सरस्वती, जय माँ.
लाडके असणारा हुशार, शांत, उपक्रमशील, शिस्तप्रिय, विद्यार्थीप्रिय सन्माननीय सौ शोभा मित्र मॅडम या वर्षीच आमच्या शाळेत इयत्ता पहिलीतील मुलांचं नाही तर पूर्ण शाळेचे त्यांचे शिस्ततेचे, स्वच्छतेचे धडे शिकवले. मला अभिमानानं सांगावे वाटते की चौथीच्या वर्गातील मुलापेक्षा इयत्ता पहिलीतील मुलांचे अक्षर वाचन खूप चांगले येतं. आम्हाला चांगले आहेत. आमचे त्या लाड पण सुद्धा.
विद्या बुद्धि की तुम ही हो दाता, तुम ही
कडक असेल तरीही स्वभावाने मनमिळाऊ आहेत. खरोखरच मॅडम तुम्हाला सोडून जावं लागलं म्हणून एका आईला सोडून जाण्यासारखे व्हायला लागले. लहान मुलं एक मातीचा गोळा असतो, त्याला आकार देण्याचे काम आई वडील आणि गुरुवर्य करत असतात. मला माझ्या गुरुवर्याप्रमाणेच घडविण्याचे कार्य माझ्या गुरुवर्यांनी केले. ते गुरुवर्य अंजली गुंजेटे मॅडम. मग तिच्याबद्दल सांगायचे आम्हाला एक आईसारखे माया द्यायचे.
ऐसा दे मुझको माँ वरदान, तेरी वीणा की बन जाऊं तार. ऐसा दे मुझको माँ वरदान.
सर्व माहिती जाणणारे, सहकार्य भावना अंगी असलेले, विद्यार्थीप्रिय, शांत स्वभाव असणार, उपक्रमशील श्री सन्माननीय श्री सुहास पवार सर. स्वतःच्या फॅमिलीपासून 300-400 किलोमीटर दूर प्रवास करून सर आमच्यासाठी एवढे लांब आलेत. मनातले अबोल संख्या जाण न करता बोलता, मनातले अबोल संख्या जाण न. काटेकोर नियम पाळणारे, सर्वांच्या अगोदर शाळेत हजर असणारे, नेहमी शिस्तीचे धडे शिकवणारे, वेगवेगळ्या खेळाच्या माध्यमातून शिक्षण आनंददायी करणारे, हुशार, उपक्रमशील, आदर्श पुरस्कार प्राप्त सन्माननीय श्री पोमू राठोड सर. सरांना माझे नमस्कार. पोमू सर परिपाठाला ऑर्डर देणे, उशीर झाल्या तर प्रेमाने रागवणे, स्वतःचे.
ज्ञान हो उसके सारे, मन का मिट जाए सब अंधकार, मन का मिट जाए सब अंधकार. ऐसा दे मुझको माँ वरदान, तेरी
संयमी, शांत, विद्यार्थी प्रिय, उपक्रमशील, तंत्रस्नेही शिक्षक सन्माननीय श्री श्रीशैल मलगन सर. मलगन सर नेहमी हसत खेळत आम्हाला आवडू शकतो तसं उपक्रम शिकवणार. नेहमी आमच्या वडिलासारखे आमची काळजी घेणार. तू करू शकते, अवघड काय पण नसतं, फक्त मनाची तयारी पाहिजे असं सर नेहमी सांगतात. मी शाळेत नेहमी फक्त सर.
माँ सरस्वती, जय माँ सरस्वती.
शिल्पकारजी जसं घडवते आकार, एका दगडाला जसं शिल्पकार आकार घडवते, तसं इथलं मुख्याध्यापक आणि मॅडम आणि सर्व स्टाफ यांच्या वतीने अजून एक विशेष म्हणजे इथं ज्या शाळेत आपण शिकून शिकून गेलो, या शाळेतून पुढं परत त्या शाळेमध्ये आपलं मुलं इथं शिकत आहे. हे अत्यंत लय आपलं आनंद पण वाटतो आणि
आयुष्याच्या पुस्तकात सगळ्यात जास्त आनंद होणार पान म्हणजे बालपण आणि आम्ही शाळेतील आठवणी आमच्यासोबत घेऊन जाते. दुसरी सर म्हणून ज्यांना सर्वजण ओळखतात ते शांत, हुशार, उपक्रमशील, कोणाच्याही वाढदिवसाला पुढे येऊन विश करणारे, विद्यार्थीप्रिय, प्रेमळ स्वभाव असणारे, सर्वांचे लाडके सर, सन्माननीय श्री रविकुमार कोरसगाव सर. मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आयुष्य छान आणि सुंदर आहे, फक्त रंग भरणारे तुमच्यासारखे पाहिजे सर.
तेरी वीणा की बन जाऊं तार.
तो रोते रह जाओगे, हौसलों से कदम बढ़ाओ, मंजिल पर पहुंच ही जाओगे, अशा संदेश देणारे शांत, संयमी, हुशार, आदर्श पुरस्कार प्राप्त, सर्वांच्या लाडके सन्माननीय श्री संजीव कुमार बेनेसर सर. सर आमच्या वर्गाचे क्लास टीचर असून आम्हाला वर्षभर खूप अनमोल मार्गदर्शन, वेगवेगळे उपक्रम, डान्स, भाषण तयारी, आमची परीक्षा हे सर्व सरांनी व्यवस्थित आमच्याकडून करून घेतला. सरांना प्रत्येक वर्षी खूप हौस आहे. वर्गात शिकवताना वेगवेगळे आपल्या दैनंदिन जीवनाशी निगडीत उदाहरणं देऊन संकल्पना
जय माँ सरस्वती जय.
डान्स केले त्याबद्दल त्यांचेही आभार. शाळेतील आमच्या चिमुकले मित्र, त्यांनीही छान डान्स केले, त्याबद्दल त्यांचेही आभार. शाळेतील आम्हाला छान खाऊ दिली व भेटवस्तू दिली, त्याबद्दल शाळेचे आभार. सर्वांचे पूर्ण एकदा मनापासून आभार मानते व हा कार्यक्रम.